आता स्वप्न पाहायची तुम्ही आणि ती सत्यात उतरवणार आम्ही. VTP भाग्यस्थान, तब्बल 2 एकरांवर आम्ही वसवलंय तुमच्या स्वप्नांचं गाव, जिथून तळेगाव रेल्वे स्टेशन अगदी हाकेच्या अंतरावर, DY Patil college व इंद्रायणी कॉलेज अगदी जवळ. यामध्ये आम्ही तुम्हाला देतोय सर्व ॲम्युनिटीज. तर एकदा आमच्याकडे या तर खरं. आमचा संपर्क 7090029393.
पत्रकार म्हणून काम करत असले तरी त्यांचा पंचायत राज आणि ग्रामविकास या क्षेत्रात खूप मोठा अभ्यास आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की जिल्हा परिषदेच्या अनेक पदाधिकाऱ्यांना ज्या वेळेला काही घटनात्मक अडचण येते, नियमाची काही अडचण येते, त्यावेळी योगेशराव ते विठ्ठलरावांचा सल्ला घेतात किंवा विठ्ठलरावांचा सल्ला घेऊन ते अधिकारी किंवा पदाधिकारी आमचे सीओ देखील पुढे जातात. एवढं त्यांचा एक सखोल अभ्यास या क्षेत्रातला आहे. अनेक विषयावर त्यांचे लेख, अनेक व्यक्तींच्या बद्दल त्यांनी लिहिलेले लेख अतिशय उत्तम आहेत. आणि म्हणून विठ्ठलराव जाधव हे आपल्या आंबेगाव तालुक्यातलेच आहेत आणि म्हणून त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. तसं राजकीय क्षेत्रातले अनेक पदाधिकारी आहेत, पत्रकार आहेत. आमच्या तालुक्यातले म्हात्रे सर अनेक साहित्यिक आहेत ज्यांची दोन दोन तीन तीन पुस्तकं प्रकाशित आहेत. असे बहुसंख्य साहित्यिक आहेत, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे सदस्य आहेत, आमचे प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत. आणि विशेष करून मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं दुहेरी योग असा साधला की जनरल सगळ्या लोकांची गर्दी करण्यापेक्षा हे निवडक लोकांना या कार्यक्रमाला निमंत्रित केलं की जे राजकीय आहे, सामाजिक चळवळीतले आहेत, पण ज्यांना साहित्याचं अंग आहे, जे उत्तम वाचक आहे. मग आमच्या अगदी संजय गोंडे पाटलांपासून पाठीमागे आमचे सभापती, माजी सभापती रामदासजी जैन बसलेले आहेत की जी राजकीय क्षेत्रात काम केल्यानंतर देखील संत साहित्याच्या क्षेत्रात काम करणारी मंडळी आहे. आमचे BK Kadam panchayat समिती सदस्य पण त्यांच्या दोन कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत. अशी निवडक मंडळी या ठिकाणी आहेत. आणि विशेष करून माझी दहावीची आमची जी बॅच आहे 90-91ची आला, अशा गोष्टी कुणाला तरी सांगितल्याशिवाय आपल्या मनावरचा बोजा कमी होत नाही. मग आता दुर्दैव असं आहे की आता मोबाईलमध्ये टीव्हीमध्ये लोक एवढे अडकले, चार मित्र भेटले तरी ते मोबाईलमध्ये डोकं घालून असतात, ते लोक आता मित्र एकमेकाशी बोलत नाही. एवढा संवेदनशील माणूस भेटणं मुश्किल आहे की त्याला या सगळ्या किस्से सांगावे. आणि मग आता थोडासा काळ बदलला आहे, मोबाईलचाही चांगला उपयोग करता येतो, वेळ आमच्यासारख्याला कमी असतो, म्हणून घटना घडल्यानंतर त्या रात्री प्रवासामध्ये त्या ठिकाणी ते नोटपॅडच्या माध्यमातून उतरवायचं आणि त्याच्यातले काही निवडक मग फेसबुकवरती, कारण सोशल मीडिया ग्रामीण भागातलं ते साधन आहे आणि म्हणून त्याचा उपयोग करून ते प्रसिद्ध देखील केले. त्याच्यावरती खूप लोकांच्या प्रतिक्रिया आल्या आणि मग त्याच्यातले निवडक माझे मित्र सुरेश काळे यांनी ते सगळे निवडले, 4-5 वर्षातले छोटे छोटे लेख, किस्से, आणि त्याचं एकत्रीकरण या पुस्तकाच्या माध्यमातून केलेलं आहे. याच्यामध्ये कुठलाही एक प्रकार हा त्या ठिकाणी लिखाणाचा नाहीये. आणि म्हणून हे लिखाण करत असताना खरं तर मला ज्याचा उल्लेख करावा वाटतो की आमची परमपूज्य आणि आई वडील ज्यांच्यामुळे संवेदना माझ्यात आल्या, माझे गुरुजन असतील, माझे वैचारिक मित्र असतील आणि समाजातले उपेक्षित घटक ज्यांच्यामुळं त्या ठिकाणी मनामध्ये काही उर्मी तयार होते की काहीतरी केलं पाहिजे, अशा सगळ्या माणसांच्यामुळं शब्दाचं सामर्थ्य आणि संस्कार आमच्यावर झाले.
खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. 9850919999.
आज कृतीशील लोकांची गरज आहे, विचारवंत खूप आहे, आचारवंतांची समाजाला गरज आहे. आणि म्हणून मी माझ्या आईच्या नावानं लायब्ररी काढली, काही मुलांना स्पर्धा परीक्षेत तिचा फायदा झाला. आणि मी आता वांद्र्यामध्ये पुढच्या वर्षभरामध्ये सरांना माहिती आहे, मी तिथं पर्यटन स्थळ डेव्हलप केलंय, तिथं खूप शांतता आहे, जंगल सगळं आहे आणि मी त्या ठिकाणी पुस्तकांचं गाव नाही उभं करू शकत, पण एक पुस्तकांचं घर मुंडे पाटील उभं करतो आहे आणि त्याचा प्लॅन तयार केला आहे की कुठल्याही प्रकारचं पुस्तक तिथे तुम्हाला राहून 4-2 दिवस वाचता येईल अशी एक संकल्पना कृतीत आणण्याचं माझं काम त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून अनेक लोक मला भेटले. विके सिंग साहेब परराष्ट्र व्यवहार मंत्री, तिन्ही सैन्य दलाचे जनरल, माझी पत्नी सुनीता इथे, आम्ही त्यांना घेऊन बापट साहेबांमुळे मी त्यांना भीमाशंकरला घेऊन गेलो. एवढा मोठा माणूस, सगळं जग पालथं घातलेला, तिन्ही सैन्य दलाचा प्रमुख, त्यांनी मला त्या दिवशी फोन करून सांगितलं की मला काही दिवसभर खाणार नाही, मला फक्त फ्रुट्स पाहिजे. आम्हालाही माहित नव्हतं सर, त्या दिवशी एकादशी होती आणि त्यांनी सांगितलं मी एकादशीला फ्रुट्स दुसरं काही खात नाही. उत्तरेकडला माणूस, एकादशीचं महत्व त्या माणसाला माहिती आहे. आणि म्हणून मी विके सिंगांच्या बद्दल लिहिलं. भाऊसाहेब खांडेकर, वि स खांडेकरांच्या कादंबऱ्यांनी, मग चंद्रकांत सारखा देहवादी पात्र त्यांच्या मुलकामध्ये होतं, या सगळ्यांनी आमच्यावर संस्कार केले. आणि म्हणून त्यांनी जो देहवाद जागृत केला, कामगारांचं, शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचं दुःख लिहिलं आणि ते वाचनामुळं किंवा अभ्यासामुळं मी माझ्या या विषयामध्ये अगदी आमची ठाकर समाजातली महिला तिच्याबद्दल लिहिलंय, गोरगरीब माणसांच्या बद्दल लिहिलेलं आहे. कारण कधी कधी मोठी माणसं मोठी असतातच असं नाही आणि छोटी माणसं छोटी नसतात, ती खूप मोठी असतात. आणि म्हणून मी जवळून मोठ्या माणसांना पण पाहिलंय आणि छोट्या माणसांना पाहिलंय. खरं तर मी कुठेही अनेक देशात फिरलोय, राज्यात फिरलोय, मोठ्या माणसांना भेटलोय, पण गावाकडल्या साध्या शेतात काम करणाऱ्या आजोबांना आणि आजींना भेटल्यानंतर मला जो आनंद मिळतो तो दुसरं कुणालाही भेटून मिळत नाही. कारण ही माणसं एवढी प्रेमळ आहेत, एवढी संस्कारी आहेत, एवढी सकारात्मक आहे. आमची पिढी दुर्दैवानं आम्ही नकारात्मक जास्त आहे, आम्ही लवकर कुणाबद्दल चांगलं बोलत नाही. पण गावाकडला आमचा माणूस आणि इथं उपस्थित आमचे प्राथमिक शिक्षक हे एवढे सकारात्मक, कायम सकारात्मक बोलला, हो होऊ शकतं, करा, निगेटिव्ह अजिबात नाही. आणि हा आदर्श आम्ही त्याच्यामध्ये स्वीकारण्याची आवश्यकता आहे.
आमच्याकडे दुर्दैवानं आम्ही चांगल्या प्रथा कमी केल्या. मी लग्नातला आहेर याच्यावर लिहिलेलो, मला म्हटले अरे ते आहेर प्रथा संपली, आता तुम्ही काय लिहिताय? मी माझ्या मतदारसंघातल्या आदिवासी ठाकरवाडीमध्ये लग्नाला ज्यावेळी जातो तर त्यावेळी मी त्यांना त्यांची काही अपेक्षा नाही की नेमकं लग्नाला त्या पुढाऱ्याचा आशीर्वाद पाहिजे आणि पुढारी आल्याशिवाय लग्न होणार नाही, हे त्या मंडळींना काही अपेक्षित नसतं. अगदी 10-20 हजार लग्न होणारी आमची आदिवासी कुटुंब आहे. मी तिथं जाऊन त्यांना आहेर 4-5 हजार रुपये देतो आणि त्या लग्नाला जातो. एखादा श्रीमंताचं बुडवतो पण आदिवासी ठाकर समाजाच्या लग्नाला जातो. कारण आहेर ही प्रथा आमच्या जुन्या लोकांची खूप चांगली होती सर, की त्या मुलीच्या वडिलांना 2 रुपये कॅश मदत व्हायची आणि तो त्या लग्नाला उपयोग व्हायचा. आम्ही आता काय करतोय, आम्ही आता बुके आणि बाकी सत्कार सोडा याचं सगळं करतोय, त्याचा काही उपयोग नाही. आणि म्हणून मी माझ्या पद्धतीनं आदिवासी समाजातली ही आहेर प्रथा सुरू ठेवलेली आहे, त्याच्याबद्दल मी या ठिकाणी लिहिलेलं आहे. मी त्या लग्न काळामध्ये नेमका मार्च, एप्रिल, मे, जूनला लग्न असतं सर, आणि त्या टायमाला आमचे सगळं बजेट निर्णय होतात आणि आमचे बहुसंख्य पुढारी लग्नाला फिरत असतात, स्टँडिंग बुडून, अर्थ समिती बुडून, जनरल बॉडी बुडून.
आता आपल्या चाकणमध्ये आपल्या स्वप्नांचं घर अगदी कमी बजेटमध्ये आहे, म्हणजे फक्त अगदी 12,99,000 सुरू, तेही अनेक ॲम्युनिटीजचं, ज्यात आम्ही आपल्याला देतो party lawn, jogging track, basketball court, open gym, children play area, reflexology pathway, action play area, हे सर्व व आणखीन बरंच काही. तर मग करायची आहेत ना स्वतःची स्वप्न पूर्ण आमच्यासोबत. आमचा पत्ता मलेनो तथास्तु, अराय कंपनीजवळ, खराबवाडी, चाकण. संपर्क 7353004006.